मालवणमधील घटनेचा शिवप्रेमींकडून राज्यभरात निषेध व्यक्त केला जात असून Ambernath मध्येही महाविकास आघाडीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना जलाभिषेक करत राज्य सरकारविरोधात शाब्दिक जोडेमारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. Ambernath च्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाविकास आघाडीच्या वतीनं हे शाब्दिक जोडेमारो आंदोलन करण्यात आलं. मालवणमध्ये उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यात कोसळला. या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी घाई गडबडीने काम झाल्याचा आणि भ्रष्टाचार झाल्याचा आरोप विरोधी पक्षांकडून केला जातोय. याच्या निषेधार्थ Ambernath मध्ये महाविकास आघाडीकडून शाब्दिक जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.